हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate. माझ्या चॅनलवर ना रेसिपी असतात, परत मोटिवेशन असतात आणि शॉर्ट व्हिडिओज असतात आणि मॅरेजबद्दल पण मी खूप छान सांगत असते तुम्हाला. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. मॅरेज लाईफ, आपली मॅरेज लाईफ कशी असते ना त्याबद्दल आपण बोलूया. आपण मॅरेज लाईफबद्दल बोलूया आपण. आता खूप जणांचा असा गैरसमज झालेला आहे की मी तुम्हाला वय सांगितलं की नाही, 40, 50, 60 नंतर खूप बायका खचतात. खचल्यामुळं काय होतं, शारीरिक जी आपली प्रकृती खालावती आणि आपल्या अंगातली शक्ती कमी होती, आपल्याला अशक्तपणा येतो. आपण खचल्यामुळं काय होतं, मनाला लावून घेतो काय काय गोष्टी, खूप अशा गोष्टी असतात मनाला लावून घेतो आपण. ह्यांनी असं म्हणले, त्यांनी तसं म्हणले, ह्यांनी असं म्हणले, त्यांनी तसं म्हणले. पण मी काय म्हणते, आता थोडंसं बदला स्वतःला, कशाला मनाला लावून घ्यायच्या गोष्टी. बोलणारे तर बोलतात, सोडतच नाहीत. आपली काही चूक नसली तरी बोलत नाहीत. आपण चांगलं राहिलं तरी काय म्हणतात, बाई ही बाई किती चांगलं राहती, हिला काय आहे का नाही अक्कल बिक्कल, हां असं म्हणतात. तुम्हाला सांगते मी, आता एखादी बाई विधवा आहे, विधवा आहे, मॅरेज लाईफबद्दलच बोलते मी. खूप लवकर विधवा झाली बाई ती, तिला काही मन नसते का हो? उगी ते विधवा बाईला विधवेसारखं वागवायचं काय, तिला सवाशींमध्ये घ्यायचं नाही, चालत नाही सवाशणी म्हणायचं, देवाला चालत नाही, कुठल्या कार्यक्रमाला तिला अधिकार नाही, हळदी कुंकू लावायला अधिकार नाही. कुणी काढलं हे सगळं? गेलं ते आता जमाना. तिला पण अधिकार द्या. तिची मनस्थिती काय होत असेल सांगा, तिचा काय दोष आहे? नवरा लवकर मेला, तिचा काय दोष आहे? आपण तिला असं वागवतो है ना. एखाद्या कार्यक्रमाला गेली की ती बिचारी एकट्या एका कोपऱ्याला बसलेली असती, कसं जायचं पुढं? कारण कुठल्याही कार्यक्रमाला कसं शुभ असतं, विधवाबाई म्हणजे अशुभ समजतात. तिला पण मन असतं की हो. आणि ती लहान वयात जर वारली, नवरा वारला तिचा, तर तिचं मन किती खचत असेल विचार करा तुम्ही. इतकं वाईट वाटतं ना मला कधी कधी खरंच. एक एक छोटे छोटे मुलं असतात, छोटे छोटे मुलं असतात, त्यांचे अनेक कारण असतात हो. माणूस जायला काय कारण असते, ठेस लागली तर माणूस मरतो लगे. मग तिला वाटत नाही का हो, माझ्या छोट्या दोन लहान मुलं आहे, त्यांचा सांभाळ करायचा आहे मला, भाऊ भावजया, आई वडील बहिणी कोण साथ देणार आहे हो? कोण साथ देत नाही. आज तुमच्याकडे पैसा आहे तर तुम्हाला साथ देणार, जरी तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला आधार लागतो का नाही? हां, आता पोरं लहानाचे मोठे करताना त्यांना किती असतो सांभाळायचं आपण, घरातलं बघायचं, बाहेरचं बघायचं, सामान आणायचं, किराणा, अनेक गोष्टी असतात. एकटी बाई कशी करेल हो? आणि एवढं सगळं झाल्यानंतर मग तिला जेव्हा रात्र होती ना, तिला रात्र खायला होती. कधी एकदा रात्र संपतीन दिवस उजडते असं वाटते तिला. तुम्ही विचार करा ना, तिच्या मैत्रिणी असते तर नवऱ्यासोबत राहत असते, काय तिचं वय नसते, लय झालं 30-35 वय असते. मग मी तेच तुम्हाला सांगत होते की अशा जर लहान वयामध्ये जर नवरा मेला तर तुम्ही एखादा तुमचा मित्र असतो, त्याची पण बायको मेलेली असती. मी तुम्हाला हेच समजावून सांगते तर तुम्ही दुसरंच त्याला अर्थ जोडता, अनर्थ जोडता. तुम्हाला वाटतं मी माझ्याविषयीच बोलते. काही जण म्हणतात तुम्ही अवेलेबल आहे का, मला तुला असंच करू वाटालंय, तसंच करू वाटालंय. काय बोलताय तुम्ही? थोडं तरी माणसाला शुद्ध. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की आपण किती खचतो. विधवा झाल्यावर लवकर बाई ती पण मनाला लावून घेते. तुम्हाला सांगते मी, 40, 50, 60 वर्षानंतर आपल्याला अनेक आजार जडतात, आपण मनाला खचतो. तर मी काय म्हणते, आपण जर फ्रेश राहिलो, मैत्रिणीमध्ये मिक्सअप झालो तर मला मॅरेज लाईफविषयी बोलायचं आहे, कारण माझं पूर्ण व्हिडिओ आता माझं कंटेंट पूर्ण मॅरेज लाईफविषयीच राहणार आहे, ते कोणीही काही म्हणू दे. तर तुम्हाला सांगते मी, विधवा स्त्रीची सांगितली, लहान वयात विधवा होते ना स्त्री. आता पुनर्विवाह निघाला आहे, पुनर्विवाह करू शकता तुम्ही. तिला मुलं जरी असलं तरी असे कितीतरी मुलं असतात किंवा पुरुष असतात की ज्यांचे पण म्हणजे मिसेस म्हणजे त्यांची बायको वारलेली असती. तर असं आपण कसं आपल्याला माहीत नसते, पण तुम्ही असं एक सूचक मंडळ असतं त्याच्यामध्ये दिलं तर मी विधवा आहे, मला 2 मुलं आहे आणि मी असं प्रकारे मला लग्न करायचं की त्यातलाही मुलं असली तरी चालतील. कारण तुमचे दोन्ही कुटुंब जे वेगळे असते तर दोन्ही पण तुम्ही एकटे एकटे असतात, तर तुमचे दोन्ही कुटुंब एकत्र आलं तर किती छान होईल सांगा बरं. पण असं विचार करतच नाही ना समाज, उगी नावं ठेवतात त्या बाईला विधवा बाईकडे. अहो ती बाई विधवा कोणाशी बोलली तरी हा बोलली काय तर हायच त्यांचं लपडं. तुम्हाला सांगते मी, आमचं तर लहान वय झालं पण आम्ही मोठेपणी जरा जरी कुठं काय गेलं ना तर माझी सासरी तर खूप वेगळे होते, त्याच्यामुळे ते आम्हाला ना कोणाशी बोलायला सुद्धा भाग नव्हतं. देवाचे दयाने नवरा नशिबाला चांगला होता म्हणून बरं आहे. आणि काही बघा ना काय काय घरामध्ये आता विधवा आहे, ती बिचारी विधवा झाली, काय कुणाशी बोललं तरी नावं ठेवायचं, अरे हिचं काय तर अफेअर आहे, हिचं काय तर लफडं आहे. अरे हे अफेअर आणि लफडं दुसरं काही तुम्हाला सुचतच नाही. तिला जीवमान नाही, तिला भविष्याची काळजी नाही.
का संसार का संसार, लेकरं का लेकरं कुजून कुजूनच ते जायचं मरून. बिनधास्त जगा, आपलं आयुष्य आहे, थोडं तरी त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, मन रमवा तुम्ही, है की नाही? आयुष्यामध्ये जर आपलं मनच नाही लागलं तर आपण कसं जगणार? मन रमवायला तर साथीदार पाहिजे. जरी साथीदार नसला, समजा तिची इच्छा नाही, तिला लग्नच करायचं नाही, नकोच म्हणते ती, आता एकदा केलं, आपल्याला दोन मुलं झाली, आता काय गरज नाही, समजा तिने असं जर म्हणली ना, तर तुम्ही घरातल्या लोकांनी तिला साथ द्यायला पाहिजे, तिला आनंदी ठेवायला पाहिजे, तिचं वातावरण तिला आनंदी, घरातलं वातावरण आनंदी ठेवायला पाहिजे. उगी ती तिच्यासमोर भांडायचं आहे की नाही? आता तिच्या दुसऱ्या जावा असते, तर घरामध्ये 2-3 जावा असते कोणाकोणाच्या, किंवा वेगळं राहत असेल तर एकमेकीला कुजबूज करायची, तिचं हिनं ती तिला सांगायचं, हिचं तिनं एकमेकीला सांगत बसायचं, तिघीमध्ये काय तर कुजबूज करायची, तिघी मिळून सासूविषयी कुजबूज करायची, नंदविषयी कुजबूज करायची. मी म्हणते गरज काय तुमची सासूविषयी बोलायची, नंदविषयी बोलायची, तुमचे स्वतः स्वतःविषयी बोला ना, है का नाही? मग ती एकटी पडती, तिला भरीला घालायचं. मग ती सासूसोबत राहत असेल तर तुझी सासू तुला सासू असं म्हणली, तुला सासू तसं म्हणली, आणि त्या सासूला सांगायची तुम्हाला तिने असं म्हणली, त्या दोघीत भांडणं लावायची आणि तिकडे त्या दोघी मजा करत बसायच्या. म्हणजे असे सुद्धा प्रकार आहेत की तुम्ही जर चांगलं राहिले ना सासू सुना, ते सुद्धा लोकांना बघवत नाही आहे. घरातल्याच दुसऱ्या दुसऱ्या सुना असं त्यांना बघवत नाही, भांडणं लावायचे. मग ही काय तर त्यांच्याजवळ ही सून विधवा त्यांच्याजवळ काय तर म्हणलेली असती, मग ती केव्हा तरी सासू एखाद्या वेळेस आजारी पडती, दवाखान्यात ॲडमिट, तिला जायचं भेटायला आणि तिथं जाऊन सांगायचं तुम्हाला हिनं असं म्हणली आणि तुम्हाला तसं म्हणली आणि असं झालं आणि तसं झालं. मोठ्या मोठ्याने हसायचं काय, सासूला बोलायचं काय, चेष्टा काय करायची, सासऱ्याला काय बोलायचं. हिने एक तरी घरात पडलेली आहे, विधवा आहे, मुलांचं सांभाळ करायचं काय काय तर घर शिकलेलं पण सुना नसतात, काम पण करत नाहीत. सासू सासऱ्याच्या पेन्शनवर घरावर काहीतरी बिझनेस छोटा मोठा करायचं चालू असतंय, हे विचार लांबच राहिलं. काय काय शिकलेल्या सुना असते, जॉब करते, चांगली गोष्ट आहे. मग त्यांची मुलांना आपलं सासू सासरे आधार देतात. माझी काय ना मैत्रीण, आता मुलगा तिचं खूप लहान वयात मेलेला आहे, दोन मुलं छोटी छोटी होती तेव्हा तिचा मुलगा मेला, पण त्या सुनाला त्यांनी शिकवलं, तिला जॉबला लावला. आता सासू सासरे त्या सुनासोबत राहतात, त्यांची मुलं सांभाळतात. त्या सुनाला सुद्धा त्यांनी कोण कोण भडकवण्याचा प्रयत्न करतात, मध्ये मध्ये त्यांची सुद्धा दोघींची भांडणं होतात. पण मी इथे तुम्ही चांगलं सांगू शकत नाही का हो? हं, सासू सुनामध्ये काहीतरी सांगून तुम्हाला भांडणं लावण्याशी दुसरं काही येतच नाही.
अरे आपली मॅरेज लाईफ आहे, स्वच्छंद जगा, मनाने जगा. तुम्हाला काय सांगू आता, बापरे, हे आनंद एवढा मोठा आहे ना, आपण काय करतो, आपल्या जवळच असतो है ना, हॅपी राहायचं. पण आपण काय करतो, दुसऱ्याचं जे आनंद त्याच्या शोधत जातो, ते कसं आनंदी राहतात, ते कसं आनंदी राहतात. तुमच्याजवळ असतं तुम्हाला आनंदी राहायचं खूप काय काय असतं तुमच्याजवळ, पण तुम्ही दुसऱ्याच्या मध्ये शोधता, दुसरी किती सुखी, दुसरी किती आनंदी, उगीच जळता त्यांच्याबरोबर. म्हणजे दुसरे चांगलं राहिलेलं नाही आवडत. काय म्हणतात ते, कुठं चांगले कपडे घातलेले फॅशनची तुम्हाला सहन होत नाही. आणि स्वतःची मॅरेज लाईफ जगा, तुम्ही दुसऱ्याला किती नावं ठेवता, काय गरज आहे. तर मला एवढं सांगायचं होतं की एखादी स्त्री जर विधवा असती, लहान वयात विधवा झाली, तिला जर जीवनसाथी हवे असेल तर अनेक प्रकारचे असे खूप पुरुष असतात ज्यांची बायको मेलेली असती किंवा ज्यांचं लग्न झालेलं नसतं, त्यांना उशिरा लग्न करायची इच्छा होती, तर अशा स्त्रियांसोबत तुम्ही राहू शकता, त्यांना जीवनसाथी बनवू शकता, त्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवू शकता, तुम्ही सुखी राहू शकता. तिच्या पण मनाला बरं वाटतं, ती पण आनंदी राहू शकते, परत नव्याने संसार सुरू होईल. तुमच्या आयुष्यात बायकोच नसेल, तुम्ही लग्नच केलं नसेल काय कारणामुळं, तर तुम्ही असं करू शकता. हे माझा सांगण्याचा उद्देश असतो. काय दुसरीकडे तिसरीकडेच लोक काहीतरी सांगतात. मी ना असं म्हणजे घरात सुद्धा अशा गोष्टी घडतात ना, मला ते पण मध्ये मध्ये सांगावं लागतंय. फक्त मॅरेज लाईफ म्हणजे एकच मी विधवा ह्यांचं सांगत बसत नाही. तुम्हाला सांगते घरातल्या गोष्टी असं असतात. ती पण सासूबर सुखी सुखी राहत असे, पण तिला सुद्धा भरवण्याचा, म्हणून हे मला तुम्हाला सांगायचं. चला आता मी एवढंच बोलते, कारण बाहेर कसं कार्यक्रम चालू आहे खूप, आता काय बंद झाला आहे मला गाण्याचा आवाज, म्हणून मी काढला व्हिडिओ. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा हो, तरच तुम्हाला सगळं कळेल मी काय बोलते, कशी बोलते. चला मग बाय. किंवा आपल्या नवऱ्यासोबत फिरायला जाणं, घरामध्ये सुनांमध्ये पोरांमध्ये मन रमवून राहिलं तर कशाला काय होते. तर तसं नाही, हे सून अशीच म्हणली, ते सून तशीच म्हणली, अरे त्यांना म्हणू द्या, बोलू दे त्यांना, चर्चा करू द्या, ऐकायचं नाही अजिबात. मला बोलतात का माझ्या पाठीला बोलतात, ह्या कानाने ऐकून सोडून द्यायचं, कारण त्यांनाच कळायला पाहिजे की आपली ही सासू आहे, आपण तिच्यासोबत मस्त एन्जॉय करू दे, मस्त राहायचं. राहिलंच काय हो आयुष्यामध्ये. एकतर मुलांना सांभाळण्यामध्ये आपलं आयुष्य निघून गेलेलं असतं, आणि त्यात त्यांची बायको आल्यानंतर ती परत सासू अशीच राहती, तशीच करते आणि अशीच म्हणजे सुरुवात त्यांनीच करते, तिच्या मनात तर काहीच नसतं.
ती आपलं मस्त आयुष्य जगत असती. एकतर ती थकलेली असती मुलांना सांभाळून सांभाळून, परत ती नोकरीसाठी प्रयत्न करायचा, त्याला लग्नासाठी प्रयत्न करायचा. लग्न झाल्यावर सुद्धा तिला वाटतं, हां आता झाले बाबा मी निवांत, आता मला काही टेन्शन नाही. तर ती उगीच काहीतरी बोचत राहतात, तुम्ही असंच का करता, तसंच का करता. त्यांच्या घरी आता मी काय सांगते, त्यांच्या घरात त्यांची आई म्हणा, त्यांची आजी, त्यांची पज्जी स्ट्रॉंग असते, त्यांनी स्वतः काम करते. काय म्हणायचं, बाई आमच्या घरी 80 वर्ष म्हाताऱ्यासुद्धा काम करतात, करत असेल ना, तुझ्या घरी तुझ्या घरी ठेव ना. तू आली कुठं तर सासरला, तिथले नियम बियम सगळं बघ काय आहे त्यांच्या घरामध्ये. त्या घरात ते सासरं होत नाही काम, त्या घरात सासूच्या घरात कामाला बाई आहे, विषय संपला. तुझं पण काय आहे का नाही अधिकार?